सर्वमंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओ.
गजानना गजानना पार्वती नंदन गजानना. बोला गजानना गजानना पार्वती नंदन ओ गजानना गजानना पार्वती नंदन गजानना.
गजानना.
गजानना
गजानना पार्वती नंदन गजानना.
पार्वती नंदन गजानना.
नंदन गजानना.
पार्वती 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 नंदन गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदन गजानना. गजानना
गजानना पार्वती नंदन गजानना.
नमोस्तुते नमोस्तुते नारायणे नमोस्तुते. नमोस्तुते
नमोस्तुते नारायणे नमोस्तुते.
नमस्तुते नमस्तुते नारायणी नमोस्तुते.
नमोस्तुते नमोस्तुते नारायणे नमोस्तुते.
नमस्तुते नमस्तुते नारायणी नमस्तुते.
नमोस्तुते नमोस्तुते नारायणी नमोस्तुते.
नारायणी नमोस्तुते.
नारायणी नमोस्तुते.
नारायणी नमस्तुते.
नारायणी नमोस्तुते.
नमोस्तुते नमस्तुते नारायणी नमोस्तुते.
नमोस्तुते नमोस्तुते नारायणी नमोस्तुते.
जनार्दना जनार्दना सद्गुरु स्वामी जनार्दना. जनार्दना जनार्दना सद्गुरु स्वामी
जनार्दना.
जनार्दना जनार्दना सद्गुरु स्वामी जनार्दना. जनार्दना जनार्दना सद्गुरु स्वामी ओ सद्गुरु स्वामी जनार्दना.
जनार्दना. सद्गुरु स्वामी जनार्दना.
सद्गुरु स्वामी जनार्दना.
सद्गुरु स्वामी जनार्दना.
सद्गुरु स्वामी जनार्दना,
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 जनार्दना जनार्दना सद्गुरु स्वामी जनार्दना,
जनार्दना जनार्दना सद्गुरु स्वामी जनार्दना.
जय जय भोले बाबा, जय जय भोले बाबा, जय जय भोले बाबा,
जय जय भोले बाबा.
रामदूत हनुमंत जय जय रामदूत हनुमंत, जय जय
रामदूत हनुमंत, जय जय रामदूत हनुमंत,
जय जय रामदूत हनुमंत, जय जय रामदूत हनुमंत,
जय जय रामदूत हनुमंत, जय जय रामदूत हनुमंत.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई,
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 विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा
रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय
रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी,
जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी,
जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी,
जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी,
जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी,
जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी,
जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी,
जय जय रामकृष्ण हरी, जय जय राम. पुंडलीक वरदा हरी
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान
तुकाराम भगवान की जय, भगवान की जय, महाराज की
ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम सद्गुरु जनार्दन
स्वामी महाराज
पार्वती
फतेह हर हर महादेव भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवान दत्त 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 लख निरंजन सद्गुरु
सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज
शिवस्वरूप श्री राष्ट्रसंत जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज यांच्या कृपाशीर्वादानं तसेच परमश्रद्धेय योगी स्वामी माधवगिरीजी बाबा यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि मार्गदर्शनाखाली आपला हा प्रतिमासिक प्रदोष कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी समस्त भाविक भक्त, आमच्या माता भगिनी, समस्त विश्वस्त मंडळ, भक्त मंडळ, महिला मंडळ, पंचक्रोशीतील भाविक, व्यासपीठावर स्वरांची साथ सर्व भजनी मंडळ, असा हा भव्य दिव्य पालखी सोहळा, सत्संग सोहळा आणि त्यानंतर अन्नदान सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. तुम्ही आम्ही फार भाग्यवान मंडळी आहोत. प्रत्येक प्रदोषला एरवी बाबांचं मौन असतं, तरी प्रदोषला आपल्या सर्वांसाठी बाबांची वाणी खुली होते आणि गोड असं प्रवचन आपल्या सर्वांना बाबा देतात. प्रदोषपर्यंत दररोज दुपारी जवळजवळ बारा ते अडीच तीन पर्यंत बाबांची साधना, वाचन, अनेक धर्मग्रंथांचं वाचन, गीता भागवताचं पठन, त्रिकाल स्नान, संध्या, विधी, पूजा, जप आणि त्यानंतर जेव्हा जेव्हा सत्संग असेल, भाविकांना प्रबोधन करायचं असेल, बाबाजींचं धर्मकार्याचा प्रचार आणि प्रसाराचं कार्य भाविकापर्यंत जावा म्हणून तोपर्यंत वाणीला थोडंसं विसावा देतात बाबा, थोडं मोकळं करतात वाणी. आणि म्हणून आपण भाग्यवान आहोत. आपल्याला अशा संतांची प्रत्येक प्रत्यक्ष देहाची संगत, सत्संग लाभला जातो. नाहीतर बहु अवघड आहे संत भेटी. अशा संतांची भेटी फार अवघड आहे. तुकोबाराय म्हणतात, परिजग जठी करुणा केली, आपल्या सर्वावर कृपा केली, करुणा केली. आणि म्हणून कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझवीन शंभू मज कोण तारी. आज मंगळवार, या मंगळवारला जर प्रदोष आला तर भौम प्रदोष म्हणतात, सोमवारी आला तर सोम प्रदोष म्हणतात, मंगळवारी आला तर भौम प्रदोष म्हणतात, शनिवारी आला तर शनी प्रदोष म्हणतात. तुमच्या आमच्या भाग्यानं आज मंगळवारी प्रदोष आला म्हणजे सो भौम प्रदोष आहे. आणि इकडं लक्ष द्या सगळ्यांनी, महाराष्ट्रातील महाराष्ट्र ही संतांची भूमी, कर्मभूमी आणि जन्मभूमी आहे. आणि म्हणून गेले साडेसातशे वर्षापूर्वी माऊलीनंतर ज्ञानदेव रचिला पाया, संत बहिणाबाई म्हणतायत, उभारिले देवालया. आपल्या भागवत धर्माचा पाया माऊलीने रचला आणि त्यानंतर त्या भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार, नामातयाचा किंकर आणि त्याने ज्याने केला हा विस्तार. आज संत शिरोमणी, भक्त शिरोमणी नामदेव महाराज यांची पुण्यतिथी आहे. उद्या संत सावता महाराज पुण्यतिथी आहे. या दोन्ही संतांचे समकालीन संत, दोन्ही संतांचं पुण्यतिथी आहे. मोठा पर्वकाळ आहे, आषाढ महिना आहे. आणि म्हणून आज जिकडं तिकडं संत नामदेव महाराजांची पुण्यतिथी साजरी केली जाते. हरिनामाचा गजर, टाळा मृदुंगाच्या गजरामध्ये नामदेव महाराजांचा हा सोहळा संपन्न होतो आहे. आणि म्हणून अशा संतांचं कार्य, संत नामदेव महाराजांना सर्व संतांपैकी विशेष ऐश्वर्य म्हणजे आयुष्य लाभलं ते ऐंशी वर्षाचं. आपलं महाराष्ट्र नाही तर पार पंजाबपर्यंत, गुमानपर्यंत संत नामदेव महाराजांनी आपल्या धर्माचा प्रचार आणि प्रसार केला.
माऊली निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई सर्व संत मंडळी तीर्थ संपूर्ण भारत तीर्थयात्रा करून देवाहो स्वतः पांडुरंगानं मामद करावं, सगळ्यांना जेवू घालावं. असे प्रेम भंडारी संत नामदेव महाराज कायम नामदेव भगवान पांडुरंगाच्या जवळ राहणार आहे. प्रेम भंडारी म्हटलेलं आहे. देवाचा कोणी प्रेमी असेल तर संत नामदेव महाराज कायम देवाजवळ. आपल्या सर्वांना चरित्र माहिती, अगदी लहानपणापासूनच फिरले देऊळ जगामध्ये ख्याती, नामदेवा हाती दूध प्याला. प्रत्यक्ष मूर्तीमधून खाली येऊन दूध पिला, जेवला. घास घेरे विठुराया, पाषाणाचे चाळ पाषाणाचा देव, घास घेरे पंढरी राया, बोले नामदेव. भगवान पांडुरंग <clears throat> विठेवरी उभा, कटेवरी हात, सावळा माझा पंढरीनाथ. हे विठुराया हे पांडुरंगा, घास घेरे विठुराया, पांडुरंगा बोले नामदेव. नामदेवानं संत नामदेवानं बोलावं आणि भगवान पांडुरंगाने खाली येऊन जेवावं. काय अधिकार असेल? हम्म किती मोठे संत. आणि म्हणून महाराष्ट्र ही संतांची भूमी. बाकीच्या राष्ट्र जसं युपी वगैरे ते देवभूमी म्हटलेलं आहे, हिमाचल, पण महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. एक एक संतांनी अवतार घेऊन, अवतार तुम्हा धराया कारण, उद्धाराया जन जड जीवा, जड जीवाचा उद्धार करण्यासाठी अवतार घेतला संत नामदेव महाराज.
भगवान श्रीरामापासून आहे. भगवान श्रीरामांच्या वेळेस अंगद, त्यानंतर भगवान श्रीकृष्णाच्या वेळेस उद्धव, भक्त प्रल्हाद नामदेवाचाच अवतार आहे, आणि मग भक्त नामदेव, आणि त्यानंतर नामयाचा तुका, आणि मग तुकोबर आहे. म्हणून हे भक्त नामदेव महाराज जेवढे जेवढे अवतार झाले देवाचे त्यांच्या बरोबरच आहे. संत जनाबाईने लिहून ठेवले. जनाबाईचे अभंग जर बघितले आपण ताई अक्का, तर नामा त्यांच्या बरोबर, जे जे झाले अवतार तुकया त्यांच्या बरोबर बरोबर आहे. असे संत नामदेव महाराज फार भगवंताचे प्रेमी. औंढा नागनाथ आज प्रदोष आहे, महापर्व काळ आहे. भगवान औंढा नागनाथ, नागेश्वरा शिव नागेश्वरा हर हर भोले नम शिवाय. नागेश्वरा शिव नागेश्वरा हर हर भोले
नमः शिवाय.
नागेश्वरा शिव नागेश्वरा हर हर भोले नम शिवाय. नागेश्वरा शिव
नागेश्वरा हर हर भोले नमः शिवाय.
ओम नम शिवाय ओम नम शिवाय हर हर भोले नम शिवाय. ओम नम शिवाय ओम नम शिवाय हर हर
भोले नमः शिवाय.
नागेश्वर भगवान औंढा नागनाथ, परळी वैजनाथ आपल्या महाराष्ट्रामध्ये. देवा हो, आपण किती भाग्यवान आहोत. आपल्या भारतामध्ये बारा ज्योतिर्लिंग आहे. सौराष्ट्रे सोमनाथम च श्रीशैल्यम मल्लिकार्जुनम उज्जैनीय महाकाल ओंकार ममलेश्वरम केदारम हिमवत पृष्ठे डांकिन्या भीमशंकरम वाराणसंच विश्वेशम त्र्यंबकम गौतमी तटे वैद्यनाथ सीताभू नागेशम नरुकावने सेतुबंदेश रामेशम घृष्णशम च शिवालय. असे बारा ज्योतिर्लिंग आहे. त्यापैकी बारापैकी पाच ज्योतिर्लिंग आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. भगवान त्र्यंबकराज, भगवान भीमाशंकर, भगवान घृष्णेश्वर आणि भगवान वैद्यनाथ, भगवान नागेश्वर, औंढा नागनाथ. देवा हो, संत नामदेव महाराज कीर्तन करायचे. जसं भगवान शंकर भजन करी महादेव, असं संत नामदेव महाराज आपल्या सर्व संतांपैकी प्रथम जर कीर्तन कोणी केलं असेल, नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
हो नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
जनी म्हणे ज्ञानदेवा बोला भंग,
जनी म्हणे ज्ञानदेवा बोला भंग.
हो नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
बाबांचं व्यासपीठावर आगमन होत आहे. देव हो, असे संत नामदेव महाराज आपल्या भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार, नाचू कीर्तनाचे रंगी आणि ज्ञान दीप लावू जगी, ज्ञानाचा दीप जगामध्ये लावला. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून बाबांचं स्वागत करायचंय. स्वागतम गुरुदेवा, सुस्वागतम गुरुदेवा. टाळ्या वाजवा. स्वागतम गुरुदेवा,
सुस्वागतम गुरुदेवा.
स्वागतम गुरुदेवा, सुस्वागतम गुरुदेवा.
स्वागतम गुरुदेवा, सुस्वागतम गुरुदेवा.
स्वागतम सुस्वागतम शरणागतम गुरुदेवा. ओ
स्वागतम सुस्वागतम शरणागतम गुरुदेवा.
स्वागतम सुस्वागतम शरणागतम गुरुदेवा.
स्वागतम सुस्वागतम शरणागतम गुरुदेवा.
स्वागतम गुरुदेवा,
स्वागतम गुरुदेवा.
स्वागतम
गुरुदेवा, सुस्वागतम गुरुदेवा.
सद्गुरु जनार्दन स्वामी महा.
स्वामी महाराज की जय.
चला सर्वांनी बसून घ्या. बाहेरची जी मंडळी असेल त्यांनी आत यायचं आहे. बाबांचं आगमन झालंय, सर्व संतांचं आगमन व्यासपीठावर झालंय. सर्वांचं स्वागत करून या ठिकाणी थांबूया. चला लवकर बसा खाली. संत <clears throat> Shiromani Namdev Maharaj नाचू कीर्तनाच्या.